Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी सतरा डिसेंबर रोजी भारताच्या संसद भवनमध्ये महामानव तथा राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अत्यंत आपत्तीजनक वक्तव्य व्यक्त केले होते.
अभी एक फॅशन हो गया है.
हे संबंधित आपत्तीजनक वक्तव्य संसदीय कामकाजातून वगळण्यात यावे व तसेच गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आपत्तीजनक वक्तव्यावरून देशाची माफी मागावी आणि आत्मक्लेश करावा याबद्दल आज मुदखेड येथे मुदखेड तहसीलदार यांना एक निवेदन देण्यात आले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
लोकसभा लोकसभेचे अधिवेशन चालू असताना, संविधानावर चर्चा चालू असताना अमित शहाचं भाषण म्हणजे या देशाच्या म्हणजे जातीयवादी भांडणं लावायचा प्रयत्न आहे. आणि त्यांनी हेच जर भाष्य निवडणुकीच्या पूर्वी केलं असतं तर संविधानाचं आणि बाबासाहेब आंबेडकरच्या जनतेने त्यांना दाखवलं असतं, पण त्यांनी डाव साधला, अगोदर काम करून घेतलं आणि नंतर त्यांची जात दाखवली. आणि जे स- पूर्वीपासूनच संविधानाच्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकर या अनुयायांच्या विरोधात आहेत ते आज त्यांनी निवडणूक झाल्यानंतर दाखवले. अशा अमित शहाचं, अशा गृहमंत्र्याला मोदींनी आता काय घेतात निर्णय बघूता. त्यांनी खरं म्हणजे त्यांना मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, ही काँग्रेसची प्रमुख मागणी आहे. आणि अशा या प्रवृत्तीला आपण कुणी अं, आपल्याला कोणी सहन न होण्यासारखं आहे. त्यामुळं आपण या अमित शहाचा धिक्कार आहे धिक्कार आहे आणि त्यांनी स्वतःहून जर राजीनामा दिला तर बरं होईल ना. जनतेची जी लाट आहे, आंबेडकरांची आंबेडकर अनुयायांची जी लाट आहे ते न उसळू देता त्यांनी जर प- अगोदरच राजीनामा दिला तर या देशात शांतता होईल. आणि याच अं, दृष्टिकोनातून आम्ही आज तहसीलदार मार्फत शासनाला निवेदन दिले की समाजाच्या विरोधात किंवा महामानवाच्या विरोधात ज्यांनी संविधान लिहिले त्यांच्या विरोधात यांची जी भाषा आहे ती चुकीची आहे. त्यामुळं आम्ही सर्व काँग्रेस जण मिळून त्यांच्या विरोधात धिक्काराचं मो- निवेदन दिले आणि त्यांनी स्वतःहून जर राजीनामा दिला तर बरं होईल आणि या देशाची अखंडता टिकून राहील. एवढं बोलतो, संप.
देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी कालच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये देशाच्या कायदा कानून विषयावर बोलते वेळेस भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मुदखेड शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. सोबतच ज्या महामानवांनी माणसाला माणसासारखं जगण्याची शक्ती दिली, प्रेरणा दिली, अधिकार दिले, ते माणूस सामान्य माणूस नसून ते महामानवच आहेत. अशा महामानवाला आम्ही दिवस रात्र झोपेत सुद्धा आम्ही त्यांचं नाव घेऊ आणि या प्रस्थापित जाती व्यवस्थेच्या लोकांनी जे महामानवाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
लोकसभेचे संसद म्हणजे मंदिर आहे. या मंदिरामध्ये काल जे आमचे संविधानाचे जनक तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे शब्द वापरले ते खरोखरच निंदनीय आहे. आणि ज्यांनी या देशाला लोकशाही शिकवली, लोकशाहीचं राज्य म्हणून ओळखलं जातं, भारत देश हा लोकशाहीचा राज्याचा एक घटक आहे, त्या संसदेच्या सभागृहात एवढ्या अपमानजनक बाबतीमध्ये जे काही गृहमंत्र्यांनी कालचं वक्तव्य केले खरोखरच ते निंदनीय आहे. आणि त्या वक्तव्याचा काँग्रेस तालुका आणि शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. आणि या विषयावर एवढ्या मोठ्या महामानवाचा केलेला अपमान म्हणजे खरोखरच प्रत्येकाच्या मनामध्ये खंत व्यक्त करणारा आहे. आज आम्ही देशाच्या गृहमंत्र्यांना सांगू इच्छितो की या बाबतीत त्यांनी सर्व सभागृहामध्ये माफी मागून माफी मागावी अशी आमची काँग्रेस पक्षाची मागणी आहे.
भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल शहा यांनी अपमानजनक लोकसभेमध्ये विधान केलेलं आहे. अमित शहाला हे माहीत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला जगामध्ये मान आहे, जगानं स्वीकारलेला आहे. सर्व जगामध्ये एवढा बुद्धिमान माणूस कोण असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि अमित शहा बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब हे अशी फॅशन झाले, फॅशन झा नसून तर डॉक्टर बाबासाहेब हे सर्व बहुजनाच्या हृदयामध्ये आहेत. अमित शहाला मी असं सांगू शकतो की एवढ्या महान व्यक्तीच्या विरोधात असं बोलणं म्हणजे अंधश्रद्धेला धरून आहे, देवाबद्दल अंधश्रद्धा बाळगून आहे. ते आर एस एस वाल्याचा अजेंडाच आहे की दलित मुस्लिम यांच्या विरोधामध्ये विधान करायचं, जातीय दंगली पेटवायच्या. अमित शहाचा मी या काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो. आणि
कल सत्रह तारीख को हमारे देश में गृह मंत्री इन्होंने हमारे बाबा साहब अम्बेडकर के बारे में अनप शनप बोलने के बाद।
पूरे देश में लोगों में खलबल उठी, वैसा हमारे मुदखेड शहर में सब समाज मिलके वो बात को आज तहसील तक लाए। तहसील में हमने उसका निषेध बोल के निवेदन दिए और हम तमाम मुसलमान, हिंदू, बौद्ध समाज तमाम मिलके हमने एकता बताए कि सज़ा मिलना चाहिए और उन्हें उसको राजीनामा खुद ही से दे या नहीं तो उसका राजीनामा लेना चाहिए। ऐसा हम सब मिलके शहरी के शहर से और तालुके से तमाम लोग यहाँ पर जमा है और उस बात का हम बड़े गमगीन वजह से आज उसका है कि नहीं उसको एतराज़ करते हुए, उस बात का एतराज़ करते हुए उसको सज़ा मिलना चाहिए, ऐसा बोल के हमने आज सब मिलके हम ये बात कर रहे हैं। आप आगे तक पहुंचाइए।